हॉटेल पाटील veg व nonveg अस्सल मराठमोळे घरगुती पद्धतीचे जेवण, ते सुद्धा स्वस्त दरात. चिकन थाळी फक्त 100 रुपयात. फिश थाळी, अंडा थाळी, बोंबील थाळी, चिकन फ्राय, चिकन मसाला व खास व्हेज लोकांना व्हेज थाळी. ह्या सर्व थाळी फक्त 100 रुपयांमध्ये प्रति थाळी उपलब्ध. तर मग एकदा भेट द्या. जुन्नर पासून 2 किलोमीटर, स्थळ बेजवाट, सोमतवाडी, जुन्नर, तालुका जुन्नर, पुणे. प्रोप्रायटर श्री शंकर सेठ मेहर. संपर्क क्रमांक 8999939917. एकदा याल तर पुन्हा पुन्हा याल.